श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा वसुबारस पूजन. वार आहे शुक्रवार, 17 ऑक्टोंबर या दिवशी आलेले आहे दिवाळी सणातील पहिला दिवस, तो म्हणजे वसुबारस रमा एकादशी. मग या दिवशी बघा गाईचे पूजन करायचे असते. बघा अगदी सायंकाळी जर तुमच्याकडे गाय आणि वासरू नक्कीच तुम्ही पाळत असाल तर तुम्ही त्या गाय वासरूचे पूजन केले तरी देखील चालेल, किंवा मग अगदी आपल्याला शास्त्राला अनुसरून आपल्या घरी एक चौरंग घेऊन गाईची मूर्ती, तसेच आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती लागणार आहे आणि बाळकृष्ण, या पद्धतीने आपल्याला पूजन करायचे आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगते काय करायचं. चौरंग घ्यायचा, ती जागा स्वच्छ करून घ्यायची, त्यावरती चौरंग मांडायचा, त्यानंतर लाल वस्त्र अंथरायचं. चिनी मातीची गाय वासरूची मूर्ती असेल ती घ्या, पितळीची असेल ती घेतली तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांचा पंचामृताना अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम गणगणपते नमः या मंत्राचे 21 वेळा पठण करायचे. आता गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी घेतली तरी देखील चालेल. त्यानंतर जोड विड्याची 2 पानं, अक्षदांची रास आणि त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. गणपती बाप्पांचा नैवेद्य म्हणजे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. गणपती बाप्पांचे पूजन झाले. त्यानंतर आपल्याला बघा गाय वासरूच्या मूर्तीचा देखील अभिषेक करायचा आहे. मग पितळेची गाय वासरूची मूर्ती नसेल तर चिनी मातीची असेल तर अगदी तुम्ही फुलानं पाणी शिंपडा, त्या पद्धतीने केलं तरी देखील आपला अभिषेक होतो. आणि पितळेची असेल तर तुम्ही अभिषेक करा. त्यानंतर गणपती बाप्पांच्या शेजारी 2 जोडविड्याची पानं घ्या, अक्षदांची रास, त्यावरती गाय वासरूची मूर्ती ठेवा. आणि आपल्याला गाय वासरूला देखील हळदी कुंकू फूल अक्षदा. आता गाय वासरूचे पूजन करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करायचे आहे. तसेच गाईला या दिवशीचा जो नैवेद्य दाखवायचा आहे तो म्हणजे बघा काही भागामध्ये पुरणपोळीचा देखील नैवेद्य केला जातो. मग तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य करत असाल पुरणपोळीचा नैवेद्य दाखवा, किंवा मग आपण गुळाचा नैवेद्य दाखवला. या दिवशी गुळाच्या नैवेद्याला खूप मान आहे, मग गुळाचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती तामणामध्ये घ्यायची, पंचामृताने अभिषेक करायचा, जोडविड्याची पानं, अक्षदांची रास आणि त्यावरती आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवून ओम नमो भगवते वासुदेवाय नमो म्हणत बाळकृष्णाच्या मूर्तीचा देखील आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. पूजा मांडणी झाली. आता सगळ्यात अगोदर तर आपण कोणतीही पूजा करताना दिवा लावतो, नंतर धूप अगरबत्तीनं ओवाळून घ्यायचं. आणि बघा आता आपली ही पूजा झाली, पण वसुबारसची तुम्हाला सांगते अगदी संत तुकाराम महाराज म्हणतात, ज्यांच्या घरी गाय तेथे विठ्ठलाचे पाय. तसेच बघा पंचगव्य. आता पंच म्हणजे 5 आणि गव्य म्हणजे काय. पंचगव्य म्हणजे गायीपासून मिळणाऱ्या 5 वस्तू. त्यात गाईचे दही, दूध, तूप, शेण, गोमूत्र यांना आंघोळ करणे किंवा पोटात घेणं खूप पवित्र मानलं जातं. घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूने या दिवशी संवत्स धेनूची पूजा करतात. वसू म्हणजे द्रव्य, धन, त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी. अनेक ठिकाणी स्त्रिया या दिवशी उपवास करतात. आता ज्यांच्याकडे घरी गायवासरा असतात त्या दिवशी पुरणाचा नैवेद्य, तसेच या दिवशी आपल्याला गहू आणि मूग यापासून बनवलेला पदार्थ आणि गहू आणि मूग अजिबात खायचे नाहीत. या दिवशी महत्त्वाचं म्हणजे बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगा खाण्याला खूप महत्त्व आहे बघा. आता दिवाळीचा सण आला की आपण बघा अगदी आपले घर देखील स्वच्छ करतो, जनावरांचे गोठे देखील स्वच्छ करतो, अगदी वातावरण कसं प्रसन्न करून घेतो बघा. मग दिवाळीच्या दिवशी म्हणजे वसुबारसेला उंबरट्यातच गाईला ओवाळून घ्यायची पद्धत आहे बघा. मग आता तुमच्याकडे जर गाय नसेल तर काय करा, अगदी आपण रांगोळीनं जरी गाय वासरू काढलं किंवा त्याचं जरी पूजन केलं तरी देखील चालेल, कारण की गाय तर कुटुंबातील एक सदस्यच असते. घरातले अखंड मातृत्व म्हणजे गाय. आईसारखीच मायाळू, सोशिक, तसेच वासराला गोंजारून बोलणारं, तिचं हंबरणं ऐकलं कुणाच्याही हृदयात वात्सल्य दाटून यावं, अशा गोमातेचे पूजन तिच्या वासरासह या दिवशी करायचे असते. या दिवशी दूध आणि दुग्धोत्प पदार्थ आहारात घ्यायचे नाहीत. कामधेनूचे रूप आपल्या घरच्या गायीत पाहून तिची पूजा करायची व आपल्याला एक श्लोक देखील म्हणायचा असतो बघा. शिरोदार्ण वसभूते सुरासुर नमस्कृते सर्व देवमये मातृगृहानार्घ्य नमस्तुते. बघा, गाईचे शेण, गोमूत्र अलक्ष्मी नाश करण्याचे सगळ्यात मोठं साधन आहे. फक्त एक दिवस जरी आपण गोमूत्र, शेण, दूध, दही, तूप याचे प्राशन केले तरी पातकाचा नाश होतो. देवांनी सुद्धा पापांचा नाश करण्यासाठी हे प्राशन केले होते, म्हणून यज्ञमंडप घर शेणाने सारवले जाते. गाईच्या शेणामध्ये प्रत्यक्ष लक्ष्मीचा वास असतो, गोमूत्रामध्ये भगवती गंगेचा वास असतो, गाईचे दूध आणि तुपामध्ये सोमाचा वास असतो. तसेच पंचगव्याचे प्राशन पोटात केल्याने सेवा करण्यात जो अडथळा निर्माण होतो तो होत नाही. आपल्या शरीराबाहेरील अशुभ शक्तींचा नाश होतो. तसेच कोणी करणी केली असेल त्यालाच ती परत जात असते, कारण पंचगव्याचे संरक्षण शरीरावर असेल तर कोणतीही वाईट शक्ती आपल्याजवळ येऊ शकत नाही. या उलट त्या पिढेचा नाश होतो. गाय म्हणजे आध्यात्मिक दृष्टीने उषेचा किरण आहे. पुराणानुसार पापांचा भार वाढल्यावर पृथ्वी गायीचे स्वरूप धारण करून भगवान विष्णूंजवळ जाऊन राहते, हे याचे एक प्रतीक आहे. त्यामुळे बघा, वसुबारसच्या दिवशी आपल्याला गाईला आवर्जून गूळ खाऊ घालायचा आहे किंवा पुरणपोळी खाऊ घाला, गाईचे पूजन करायचे आहे. तुमच्या जीवनातील कितीही मोठ्या अडचणी असू द्या त्या दूर होतील. तसेच वसुबारसच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुमच्याकडे असेल तर पंचगव्य टाका किंवा मग हळद, तुळशीचे पान, मीठ आणि गंगाजल टाकण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या मागे लागलेली साडेसाती, दारिद्र्य, नकारात्मकता, आजारपण, घरातील वादविवाद हे कायमचे दूर होतील बघा. त्यामुळे आपल्याला हा महत्त्वाचा जो उपाय आहे तो देखील करायचा आहे. तसेच बघा, आता हे वसुबारसच्या दिवशी पूजन आपल्याला सायंकाळी पूजा मांडायची असते आणि आपल्याला या दिवशी उंबरट्याची देखील पूजा करायची आहे बघा. अगदी दिवाळी ही म्हणजे दिव्यांचा सण, त्यामुळे आपल्याला वसुबारस या दिवशीच पहिला जो दिवा आहे तो आपला दिवा लागणार आहे. त्यामुळे बघा, अशा प्रकारे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये वसुबारस मांडणी, पूजा कशा पद्धतीने करायची याबद्दल जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.